नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आज जरा सकाळ उशिराच झाली होती. थंडीमुळे सकाळी जागच येत नाही आणि जाग जरी आली तरी लवकर उठावं वाटत नाही. तर कसं बसं उठलो, ब्रश केला, आवरलं, आंघोळ वगैरे केली. म्हटलं आता चहा बनवावं. बायको सकाळीच गेली होती कॉलेजला, त्यामुळे मग सकाळचा चहा मलाच करावा लागतो नेहमी. किचनमध्ये जरा पसारा झाला होता, म्हटलं आपण आधी आवरून घेऊयात. तर किचनमधला पसारा घेतला मी व्यवस्थित आवरून सगळं साफ केलं आणि त्यानंतर आपण टाकूयात आता चहा. सकाळच्या थंडीमध्ये चहा प्यायचा आनंदच काही वेगळा असतो. मस्त दोन कप चहा टाकला, उकळी येऊ दिली. आता तुम्हाला वाटेल की चहा दोन कप का टाकला, बायको तर कॉलेजला गेली आहे. तर हा आहे माझा जावई, म्हणजे माझा भाचा. तर साहेब मोबाईल खेळत होते आणि त्यांना हातात चहा नेऊन दिला आणि मीही चहा घेतला. तर मंडळी चहा घेतला आणि तोपर्यंत बारा वाजले होते. म्हटलं आता नाश्ता वगैरे करण्यापेक्षा आपण डायरेक्ट जेवणच करूयात. त्यामुळे लगेच सागरने कांदा बिंदा कापला आणि आता तो बनवतोय भुर्जी. चांगले चार पाच कांदे त्याने कापून घेतले आणि त्यात टाकल्या मिरच्या, नंतर हळद, मीठ, मसाले सगळं टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याला चांगलं मिक्स केलं. त्यानंतर कांदा लाल होईपर्यंत आपण जरा मिक्स करून घेऊयात, कारण की कांदा लाल व्हायला थोडा वेळ लागतो. तर यामध्ये आता आपण अंडे टाकूयात आणि अंडे टाकल्यानंतर सगळं पुन्हा एकदा चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. व्हिडिओ टाकणार बरं का मी यूट्यूबला.
युट्यूबला ना?
हां, यूट्यूबला टाकतो ना, नुसतं नाही टाकत.
युट्यूबला काय टाकायचं ते टाका. युट्यूबला मी उघडून नाचतो.
<laughs> इन्स्टाला नको का?
हा.
तर मंडळी आपली भुर्जी आता रेडी होत आली आहे. तिला आपण अजून थोडं चांगलं मिक्स करूयात. भुर्जी होती तोपर्यंत आपण बाकीचा सेटअप लावूयात. आता काय, कोथिंबीर वरतून घालूयात आपण कापलेली कोथिंबीर. कोथिंबीरमुळे चांगला फ्लेवर येतो. आणि आता वाढून घेऊयात. आता टेस्टला कशी झाली आहे ते आता खाल्ल्यानंतरच कळेल. तर चला मंडळी, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल, आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक पण करा.